नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन पॉडकास्ट अध्यायामध्ये.
नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. शिवाजी महाराजांचा काळ, पण एका वेगळ्या दृष्टिकोनातून.
हो.
आपल्याकडे English Records on Shivaji 1659 to 1682 या पुस्तकातल्या काही नोंदी आहेत.
बरोबर.
या म्हणजे 17व्या शतकातल्या ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यांनी लिहिलेली पत्र, त्यांच्या डायऱ्या, असं सगळं.
अगदी. आणि या नोंदी महत्वाच्या आहेत कारण त्या आपल्याला शिवाजी महाराजांच्या काळाकडे इंग्रज व्यापाऱ्यांच्या नजरेतून बघायला संधी देतात.
हां.
त्यांचा मुख्य हेतू तर व्यापार होता, पण महाराजांचं सामर्थ्य इतकं वाढत होतं की त्यांना दखल घेणं भागच पडलं.
बरोबर.
आज आपण ह्या नोंदींमधून काय माहिती मिळते, त्यांचा दृष्टिकोन काय होता, हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
उत्तम. तर मग सुरुवात करूया या नोंदींच्या स्वरूपापासून. म्हणजे नक्की काय आहेत या नोंदी आणि त्यांच्या काही मर्यादा आहेत का?
बघायला गेलं तर या म्हणजे कंपनी अधिकाऱ्यांचे रोजचे व्यवहार आहेत.
हो.
पत्रव्यवहार, एकमेकांशी काय बोलले, काय सल्ला दिला वगैरे.
अच्छा.
त्यासकार नव्हते.
नाही, अजिबात नाही. त्यांचा उद्देश होता त्यांच्या व्यापारावर काय परिणाम होतोय त्या घटनांची नोंद ठेवणं, महाराजांचं चरित्र लिहिणं वगैरे नव्हतं.
बरोबर. म्हणूनच अनेकदा माहिती त्रोटक वाटते किंवा
एकांगी. म्हणजे जी माहिती मिळतीये ती त्यांच्या व्यापारी चष्म्यातून गाळून आलेली आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
अगदी अगदी.
उदाहरणार्थ ते राजापूर प्रकरण आहे. इंग्रज अधिकाऱ्याला अटक झाली होती.
हो.
पण नोंदी असं सांगतात की ते तिथल्या गव्हर्नरबरोबरच्या वादामुळे झालं होतं, थेट महाराजांच्या आदेशामुळे नाही.
बरोबर. आणि याच सुरुवातीच्या काळात रुस्तुम जमानानं सांगून सुद्धा इंग्रजांनी महाराजांना ते काय म्हणतात त्याला, ग्रेनेड्स म्हणजे स्फोटकं दिली नाहीत.
हो, त्याचाही उल्लेख आहे.
हो. इथे त्यांची सावध भूमिका दिसते, म्हणजे ते कोणाच्या बाजूने आहेत हे लगेच स्पष्ट करत नव्हते.
आणि मग पुढे राजापूरमध्ये जे त्यांचं नुकसान झालं त्याची भरपाई मिळावी म्हणून त्यांनी खूप मागे लागले ते महाराजांच्या.
हो ना, खूप वर्ष हा मुद्दा चालू होता. महाराजांनी जकातमध्ये सूट देतो असं म्हटलं होतं.
पण त्यांना रोख रक्कम हवी होती.
अगदी. त्यांना रोख हवी होती, त्यामुळे संबंध थोडे ताणलेलेच राहिले बराच काळ.
पण याच काळात महाराजांनी सुरत लुटलं, हुबळी लुटली.
हो.
पण इंग्रजांच्या वखारींना मात्र त्रास दिला नाही.
इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे सुरतेच्या लुटीनंतर 1664मध्ये तिथले लोक इंग्रजांच्या धाडसाचं कौतुक करत होते म्हणे.
हो, कारण त्यांनी आपली वखार वाचवली होती शौर्याने.
पण त्याचवेळी फ्रेंच लोकांनी काय केलं?
फ्रेंच लोकांनी महाराजांशी शांततेचा तह केला होता.
अच्छा, म्हणजे इंग्रज आणि फ्रेंच यांचा प्रतिसाद वेगळा होता. तर फ्रेंचांनी वेगळा मार्ग निवडला, कदाचित त्यांची प्राथमिकता वेगळी असेल.
तर या नुकसान भरपाई आणि व्यापाराच्या सुरक्षितेसाठी वाटाघाटी सुरूच होत्या.
हो, अनेक वर्ष चालल्या. इंग्रजांनी आपले प्रतिनिधी पाठवले, निकोल्स गेला, मग ऑक्सेंडेन गेला.
हेनरी ऑक्सिंडन.
हो, हेनरी ऑक्सिंडेन. त्याच्या 1674च्या भेटीनंतर अखेरीस तह झाला. त्यात मग 2.5% जकात दर आणि व्यापाराचं स्वातंत्र्य यावर एकमत झालं.
अच्छा.
या नोंदींमध्ये महाराजांच्या साक्षरतेबद्दल पण काहीतरी आहे असं ऐकलंय.
एक उल्लेख आहे तसा, पण तो खूप त्रुटक आहे आणि त्याला काही भक्कम पुरावा जोडलेला नाही. म्हणजे IQ माहितीवर आधारित असावा असं वाटतं. त्यामुळे त्यावर जास्त भर देणं योग्य नाही.
ओके.
पण तह झाला तरी संघर्ष थांबला नव्हता.
हो, तो हेंद्री खेंद्री बेटाचा मुद्दा आला मग.
अगदी. जेव्हा महाराजांनी मुंबईजवळच्या त्या बेटावर किल्ला बांधायला सुरुवात केली, तेव्हा इंग्रज एकदम अस्वस्थ झाले.
त्यांना धोका नटला असणार त्यांच्या मुंबई बंदराला.
बरोबर, व्यापाराला धोका. मग त्यांनी ते बांधकाम थांबवायचा खूप प्रयत्न केला. त्यातून समुद्रात संघर्ष पण झाला.
आणि त्यात सिद्धी पण होताला?
हो, जंजिऱ्याचा सिद्धी, मुघलांचा माणूस, तो पण सामील झाला. त्यामुळे प्रकरण अजूनच गुंतागुंतीचं झालं.
म्हणजे इंग्रजांची चांगलीच कोंडी झाली होती त्यावेळी.
खूपच. या नोंदींमधून ते स्पष्ट दिसतं. त्यांना एकाच वेळी महाराजांशी पण संघर्ष टाळायचा होता आणि सिद्धीशी पण, आणि मुंबईची सुरक्षा पण बघायची होती. म्हणजे
मोठी डोकेदुखी होती त्यांच्यासाठी. एकंदरीत या इंग्रजी नोंदी पाहिल्या की असं वाटतं की शिवाजी महाराजांच्या काळातील घटनांचा हा एक समकालीन दृष्टिकोन नक्कीच आहे, पण तो मर्यादित आहे, म्हणजे इंग्रजांच्या व्यापारी आणि राजकीय चष्म्यातून बघितलेला.
बरोबर. अनेक राजकीय आणि लष्करी बारकावे त्यांच्या नजरेतून सुटले असण्याची शक्यता आहे किंवा त्यांना त्याचं महत्त्व वाटलं नसेल नोंदवण्याइतकं.
खरंय.
हे अगदी खरं आहे. या नोंदी म्हणजे इतिहासाचा फक्त एक भाग आहेत, संपूर्ण चित्र नाही. पण तरीही त्या शिवाजी महाराजांची कारकीर्द, त्यांचं प्रशासन, लष्करी हालचाली आणि त्या काळातले आंतरराष्ट्रीय संबंध कसे गुंतागुंतीचे होते हे समजून घेण्यासाठी खूप महत्वाचे आहेत.
नक्कीच. त्यातून इंग्रजांची भूमिका काय होती, त्यांची धोरणं कशी बदलत गेली महाराजांच्या वाढत्या सत्तेमुळं, हे स्पष्ट होतं.
हो.
तर आज आपण इंग्लिश रेकॉर्ड्स ऑन शिवाजीमधल्या काही महत्त्वाच्या नोंदींवर चर्चा केली आणि त्यातून इंग्रज व्यापाऱ्यांचा दृष्टिकोन, त्यांची आव्हानं हे समजून घ्यायला नक्कीच मदत झाली.
हो, आणि या नोंदी काही प्रश्न पण उभे करतात. म्हणजे याच घटनांकडे किंवा याच काळाकडे जर आपण डच, पोर्तुगीज किंवा स्वतः मराठ्यांच्या कागदपत्रांमधून पाहिलं तर काय वेगळं चित्र दिसेल?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
हो ना? इतिहासाकडे अजून समग्रपणे बघण्यासाठी हा विचार महत्वाचा आहे.
बरोबर. पुढच्या वेळी अशीच वेगळी सामग्री घेऊन पुन्हा भेटू.
चला तर मग आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच तुमच्या कमेंटद्वारे कळवा. येणाऱ्या नवीन अध्यायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.